देशातील अनेक राज्यांमध्ये सध्या मुसळधार पाऊस कोसळत आहे. या मुसळधारेमुळे बऱ्याच शहरांमध्ये रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून अनेक पर्यटन स्थळांवर जाण्यासाठी बंदी देखील घालण्यात आली आहे. पण अनेक जण जोरदार पाऊस असूनही पावसाच्या दिवसात धबधब्यावर भिजण्यासाठी जाऊन मजा मस्ती करताना दिसतात. अशा ठिकाणी गेल्यावर कित्येक जण धोका पत्करून रील बनवण्यातही मग्न झाल्याचं पाहायला मिळतं. काही दिवसांपूर्वी समोर आलेल्या अनेक घटनांमध्ये धबधब्यावर भिजता भिजता अचानक वाढणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळे काहींना जीवही गमवावा लागलाय. अशा अनेक घटनांदरम्यानचे अनेक व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती व्हायरल झालेत. सध्या असाच आणखी एक video viral होतोय, जो पाहून नेटकरी संताप व्यक्त करताना दिसतायत. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय, पण काही तरुण मंडळी पावसाच्या पाण्यात उतरून रील्स बनवताना दिसत आहेत. तर अनेक जण स्वतःच्या जीवाची पर्वा न करता नदीच्या पाण्यात उड्या मारत आहेत. काही जण धबधब्यावर जाऊन मजा मस्ती करताना दिसत आहेत. तर काही दिवसांपूर्वीच धबधब्यावरील एका तरुणाचा एक video viral झाला होता, ज्यात त्याचा दगडावरून पाय घसरला होता. आता पुन्हा असाच एक video viral होतोय, जो पाहून युजर्स संताप व्यक्त करतायत. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक तरुण धबधब्याच्या ठिकाणी जातो, यावेळी दुसरा एक जण मागून त्याचा व्हिडिओ शूट करत आहे. पण धबधब्याजवळ जाता जाता एका तरुणाचा पाय अचानक दगडावरून घसरतो आणि त्याचा दगडावरून घसरत घसरत तो पाण्यात पडतो. यावेळी कदाचित त्या तरुणाच्या पोटाला खरचटल्याचं देखील दिसतंय. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती खूपच चर्चेत आलेला आहे. या व्हिडिओवरती एकाने अशी कमेंट केली आहे की खूप लागलं असणार याला. तर आणखी एका युजरने अशी कमेंट केली आहे की रील्सच्या नादात काहीही होऊ शकतं, त्याला वाचवायचं सोडून शूट का करतोयस, अशी एकानं देखील कमेंट केलेली आहे. व्हिडिओ पाहून तुमची देखील काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.